VITA EXPRESS, सुरुवात नव्या पर्वाची.
नमस्कार, जय महाराष्ट्र. सांगली जिल्ह्यातील तमाम शिवसैनिक, पदाधिकारी, बंधूंनो, तुम्हाला सर्वांना संजय बापूंचा जय महाराष्ट्र. खरं तर मी पहिल्यांदाच फेसबुक लाईव्ह येतोय. अनेकांना पाहिलंय, परंतु हा प्रयोग मी पहिल्यांदाच करतोय. त्याचं कारण पण तसंच आहे. सांगली लोकसभेच्या उमेदवारीबाबत महाविकास आघाडीमध्ये सध्या संभ्रमाचं वातावरण आहे. नेहमी काँग्रेसला पारंपरिक पद्धतीनं असलेला हा सांगली लोकसभा मतदारसंघ स्वर्गीय वसंतदादा पाटील यांच्या काळापासून, म्हणजे स्वातंत्र्यापासून हा मतदारसंघ काँग्रेसकडे आहे. खरं तर या जिल्ह्याला खूप मोठी परंपरा आहे. आजही वसंतदादांचा मान सन्मान, त्या कुटुंबाविषयी आपुलकी, जिव्हाळा, तितकंच प्रेमाचं नातं शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या पासून ते शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे असतील, आदित्यजी ठाकरे असतील किंवा माझ्यासारखा सर्वसामान्य शिवसैनिक असेल, त्याच्या मनामध्ये आजही त्या कुटुंबाबद्दल प्रचंड आदर आहे. राजकारणामध्ये दिवस बदलत असतात. राजकारण अलीकडच्या काळामध्ये कसं झालं हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. 2014 पर्यंत जो सांगली जिल्ह्याचा लोकसभा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा, त्या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीने प्रवेश केला. 2014 आणि 2019ला या मतदारसंघावरती भारतीय जनता पार्टीनं आपला उमेदवार निवडून आणला. त्यावेळेला आम्ही त्यांच्याबरोबर होतो. युती म्हणून आम्ही एकनिष्ठतेनं भारतीय जनता पार्टीचं काम केलं, खासदाराला निवडून आणलं. परंतु एकदाही त्या खासदारांनी शिवसेनेच्या एकाही पदाधिकाऱ्याला, एकाही नेत्याला 10 वर्षामध्ये एकदाही विचारलं नाही की तुम्ही माझ्यासाठी राब राब राबला, कष्ट केलं, मला निवडून आणलं, आपल्याला खासदार निधीतून विकास निधी काही पाहिजे असेल का? तुमची विकासात्मक काही कामं तुम्हाला पाहिजे आहेत का? या बाबतीमध्ये 10 वर्षामध्ये खासदार साहेबांनी कधीही शिवसेनेला विश्वासात घेतलं नाही. ही खऱ्या अर्थानं आमच्यासाठी शोकांतिका होती आणि त्यांना दोष द्यायला मला वाटते जागा नाही, कारण ज्या पक्षामध्ये ते गेलेत त्या पक्षाची परंपराच अशी आहे की ज्यांनी मदत केली त्याचा गळा पहिल्यांदा कापायचा. त्यामुळं त्यांच्यावर तर सभा आल्यानंतर, उमेदवारी जाहीर झाल्यानंतर, निवडणुकीच्या वातावरणामध्ये रंगत आल्यानंतर आम्ही बोलेनच. परंतु आज जी सांगली जिल्ह्यामध्ये संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे ती संभ्रमावस्था दूर करण्यासाठी मी फेसबुक लाईव्ह आलेलो आहे. मी सांगली जिल्ह्यातल्या महाविकास आघाडीतल्या आणि महाविकास आघाडीतल्या अंतर्गत थोड्याफार प्रमाणामध्ये समज गैरसमजाच्या वातावरणाचा फायदा घेऊन ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टी शिवसेनेवर ट्रोल करते किंवा आम्हाला त्या ठिकाणी नावं ठेवण्याचा प्रयत्न करते, त्यांना मी सांगण्यासाठी या ठिकाणी फेसबुक लाईव्ह आलेला आहे. 2014ला काँग्रेस या ठिकाणी 3-3.5 लाख मतांना पडली. 2019ला हा मतदारसंघ स्वाभिमानी शेतकरी संघटनेला गेला. आज काँग्रेसचे अनेक पदाधिकारी, अनेक कार्यकर्ते सातत्यानं शिवसेनेवर टीका करतायत, सातत्यानं शिवसेनेबद्दल नको ते बोलतायत. सोशल मीडियाच्या माध्यमातून, खाजगी स्वरूपामध्ये, महाआघाडीचा धर्म म्हणून आम्ही आज अखेर कधीही काँग्रेसवर टीका केली नाही. ते आमच्या स्वभावात नाही. आमची भूमिका एकच आहे की आपला शत्रू हा भारतीय जनता पार्टी आहे आणि जर आपल्या शत्रूला आपल्याला पराभूत करायचं असेल तर आपल्या महाविकास आघाडीची एकजूट असणं गरजेचं आहे. परंतु सातत्यानं गेली महिना 15-20 दिवस झाले एकतर्फी प्रेम आमचं असल्यागत काँग्रेसवर झाल्यासारखी परिस्थिती झाली. शिवसेनेनं उपकाराची परतफेड करायला पाहिजे, शिवसेनेनं जागा मागितली, त्यांची लायकी काय, त्यांचं इथं जिल्हा परिषद सदस्य आहे का, त्यांचा आमदार आहे का? काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी हे बोलण्यापूर्वी महाराष्ट्रामध्ये आपले पहिले किती खासदार होते, आज किती खासदार आहेत? आज रोजी महाराष्ट्रामध्ये 2019च्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचा एकच खासदार होता, त्यावेळेला शिवसेनेचे 18 खासदार होते.
त्यामुळं आपण एकामेकाला नावं ठेवत जर बसलो तर मला वाटतंय आपल्याला शत्रूची गरजच नाही. आपला शत्रू आपणच होतोय आणि आपण आपापसामध्ये नको त्या चर्चा करत बसतोय. ज्या वेळेला वरिष्ठ पातळीवर या मतदारसंघाविषयी चर्चा सुरू आहे त्यावेळेला आपण त्या बाबतीमध्ये कोणतीही कमेंट न करणं हाच खरा आघाडी धर्म पाळणं आहे असं मला वाटतं. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सातत्यानं शिवसेनेचा खासदार त्या ठिकाणी नंबर 2 ला राहत होता. गेल्या वेळेला आमची सिटिंग सीट त्या ठिकाणी निवडून आली होती. त्याही ठिकाणी आमच्या पदाधिकाऱ्यांच्या, कार्यकर्त्यांच्या भावना आक्रमक आहेत, परंतु शिवसेनेमध्ये एक सुसंस्कृतपणा आहे की एकदा मातोश्रीचा आदेश आला की त्या आदेशाच्या पलीकडे कधीही आपण जायचं नाही. तो आदेश अंतिम मानून आपण काम करायचं ही भूमिका नेहमी शिवसेनेची राहिलेली आहे. आणि म्हणून पैलवान चंद्रहार पाटील हे शिवसेनेच्या संपर्कात आले. गेली 1.5 वर्ष ते सातत्यानं सांगली लोकसभेच्या मतदारसंघामध्ये फिरतायत, कष्ट करतायत, राबतायत. बैलगाडा शर्यती असतील, रक्तदान शिबिर असेल, इतिहासामध्ये कोणी केलं नाही अशा पद्धतीचं 1 लाख रक्ताच्या पिशव्या संकलित करून सीमेवर लढणाऱ्या जवानांसाठी त्या द्यायच्या, हा संकल्प इतिहासामध्ये कुणी सुद्धा केला नाही. आणि मग काही लोक टीका करतात की पैलवान असला म्हणून काय झालं, पैलवानकीच्या पलीकडे त्यांनी काय केलं, ते निवडून कसे येऊ शकतात, ते निवडून येणारच नाहीत, मग कशासाठी शिवसेना हट्ट धरायला लागली, शिवसेनेकडे काय आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो, 2014 साली सुद्धा भारतीय जनता पार्टीकडे काही नव्हतं, परंतु ज्या वेळेला सांगली जिल्ह्यातल्या सर्वसामान्य जनतेने ही निवडणूक हातात घेतली त्यावेळेला लोकांनी निवडणूक हातात घेतल्यानंतर लोक काय करू शकतात ह्याचं उदाहरण आहे 2014 सालचं. आणि मला वाटते तीच परिस्थिती आज 2019 ला आलेली आहे, 2024 ला आलेली आहे. आज सांगली जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या खासदाराच्या विरोधामध्ये किती वातावरण आहे हे सर्वसामान्य जनता जाणते. कालच माजी आमदार विलासराव जगताप साहेबांनी त्यांची कुंडली मांडली आणि उघडपणे त्या ठिकाणी त्यांना विरोध केला आहे. म्हणजे सर्वसामान्य जनतेचा तर विरोध आहेच, परंतु पक्षांतर्गत विरोध सुद्धा प्रचंड प्रमाणामध्ये आहे. आणि म्हणून सांगली जिल्ह्यातल्या आम जनतेनं ठरवलंय यावेळेला भारतीय जनता पार्टीचा उमेदवार हा पाडायचाच. गरज आहे ती महाविकास आघाडीच्या एकजुटीची. आम्ही एकही स्टेटमेंट महाविकास आघाडीला मारक होईल अशा पद्धतीचं दिलं नाही. परंतु सातत्यानं आम्ही एकतर्फी बोलतोय आणि काँग्रेस मात्र सातत्यानं महाविकास आघाडीतल्या मित्रपक्षाच्या भावना दुखवतील अशा पद्धतीनं स्टेटमेंट करतायत. आज एका दैनिकामध्ये स्टेटमेंट आलं, उद्धवजी राजी झाले, उद्धवजींनी सांगलीची जागा, कोल्हापूरची जागा काँग्रेसला सोडली. या बातम्या कुठल्या सूत्राकडून आल्या मला माहित नाही, परंतु अशी कोणतीही चर्चा झालेली नाही. त्यामुळं सांगली जिल्ह्यातल्या शिवसैनिकांना, पदाधिकाऱ्यांना, महाविकास आघाडीतल्या पदाधिकाऱ्यांना माझी विनंती आहे, नको ते संभ्रम, नको त्या चर्चा आपण करून आपापसामध्ये गैरसमज करून घेऊ नये. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना माझी विनंती आहे की आपण आपला शत्रू ओळखला पाहिजे. आपली भूमिका काय की ज्या काँग्रेस पक्षाची अवस्था या भारतीय जनता पार्टीनं ईडी, सीबीआय आणि इन्कम टॅक्स लावून कमजोर करत आणली, चांगले चांगले नेते फोडून नेले, पहिल्यांदा आपण ही भूमिका ठरवली पाहिजे की आपला शत्रू हा भारतीय जनता पार्टी आहे. पहिल्यांदा या भारतीय जनता पार्टीचा पाडाव या 2024च्या निवडणुकीमध्ये आपण केला पाहिजे. वेळ प्रसंगी मला थांबायला लागलं तर चालेल, वेळ प्रसंगी माझा एखादी मतदारसंघ कमी झाला तरी चालेल, वेळ प्रसंगी काँग्रेसचा एखादा खासदार कमी झाला तरी चालेल, परंतु या देशामधून आपण त्या भारतीय जनता पार्टीला, हुकुमशाही करणाऱ्या भारतीय जनता पार्टीला आपण हद्दपार केलं पाहिजे. याचं भान मला वाटतंय काँग्रेसच्या काही नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी ठेवलं पाहिजे. एकदा आपण त्यांना हरवलं की मग आपण आपापसात कशा पद्धतीनं राहायचं, कशा पद्धतीनं आपण इथून पुढच्या भूमिका बजवायच्या हे आपण बसून ठरवू ना. म्हणजे याचा अर्थ असा आहे की काय की एक वेळ भाजपचा खासदार निवडून आला तर चालेल, परंतु आपल्या मित्रपक्ष असलेला शिवसेनेचा खासदार निवडून येता कामा नये, आपला मित्रपक्ष असलेला राष्ट्रवादीचा खासदार निवडून येता कामा नये. असा गैरसमज काँग्रेसचा आहे की काय, असा प्रश्न माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या मनामध्ये पडतो. आणि म्हणून माझे हात जोडून विनंती आहे की महाविकास आघाडीचं जागा वाटप होईलच, आज होईल, उद्या होईल, परवा होईल. आपण ती जबाबदारी आपल्या वरिष्ठ नेत्यावर सोडलेली आहे. या बाबतीमध्ये आपण स्टेटमेंट करून, आपण तर्क वितर्क लावून, आपण काहीतरी लोकांना गैरसमज पसरवण्यासारखे वक्तव्य करणं म्हणजे आपल्यातल्या आपल्यात आपले संबंधामध्ये वितुष्ट येईल की काय, अशा पद्धतीची भूमिका घेण्यासारखं आहे. जागा शिवसेनेला सुटली, जागा काँग्रेसला सुटली, खासदार निवडून आणणं हे तुमचं आमचं काम आहे. चंद्रहार पाटलांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. चंद्रहार पाटील शिवसेनेमध्ये इच्छुक आहेत, ते शिवसेनेत ताकदीनं मागतायत. उद्धवजींनी मातोश्रीवरून प्रवेश करत असताना त्या दिवशी संकेत दिला परंतु काहीतरी जागा वाटपामध्ये वर चर्चा झाल्याशिवाय उद्धव साहेब असे सहजासहजी कुणाला शब्द देत नाहीत. आणि एकदा शब्द उद्धव साहेबांनी दिला तर उद्धव साहेब कधीही माघारी घेत नाही, हा इतिहास आहे. आपण पाहिला असेल, सातत्यानं उद्धव साहेब 2.5 वर्ष झालं सांगतायत की होय, अमित शहाजींनी मला मातोश्रीवर शब्द दिला होता की 2.5-2.5 वर्ष आपल्या दोन्ही पक्षाचा मुख्यमंत्री असेल. परंतु सातत्यानं भारतीय जनता पार्टी छाती ठोकून सांगत होतं की नाही, असा कोणताही शब्द दिला नव्हता. परंतु परवा दिवशी मिंदे गटाच्या एका आमदारानं जाहीर सांगितलं की उद्धवजी आज तुळजाभवानीची शपथ घेतायत, शिवरायांची शपथ घेतायत, बाळासाहेबांची शपथ घेतायत, ती शपथ खरी आहे. परंतु त्यांना 2.5 वर्षापेक्षा 5 वर्ष बरं वाटलं म्हणून उद्धवजी शरद पवारांच्याकडे गेले, म्हणजे त्यांनी शब्द फिरवले. परंतु त्यांनी हे सत्य सांगितलं की होय, उद्धवजी जे सांगतायत ते खरं आहे की भारतीय जनता पार्टीचे नेते अमितभाई शहानी त्या ठिकाणी बंद खोलीमध्ये 2.5 वर्षाचा शब्द दिला होता. आणि म्हणून माझे पक्षप्रमुख हे कधीही खोटं बोलत नाहीत. माझे पक्षप्रमुख एकदा ज्याला शब्द देतात तिथं कितीही नुकसान झालं तरी शब्दावर मागं फिरत नाहीत. ही शिवसेनेची परंपरा आहे आणि ते बाळासाहेबांचं रक्त आहे. आणि म्हणून मला खात्री आहे की सांगली लोकसभा हा शिवसेनेलाच सुटणार याबाबत मी त्या ठिकाणी कॉन्फिडन्समध्ये आहे. परंतु पक्षाचा शिस्त पाळणारा मी कार्यकर्ता असल्यामुळं या बाबतीत मी आजपर्यंत कधीही वक्तव्य केलं नाही. आपल्या महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसनं वेगळं बोलायचं, शिवसेनेनं वेगळं बोलायचं अशी भूमिका कुणी घ्यावी या मताचा मी अजिबात नाही. आणि मी आजही सांगतो, वरून महाविकास आघाडीच्या नेत्यांचा जो काही आदेश येईल तो आदेश अंतिम मानून काम करणारा माझ्यासारखा कार्यकर्ता आहे. त्यामुळं मी आज पहिल्यांदा फेसबुक लाईव्ह आलो. मी जे बोललोय ते जबाबदारीचं भान ठेवून बोललोय. मी काँग्रेसच्या भावना दुखावतील असं कोणतंही वक्तव्य माझ्याकडून होणार नाही, झालेलं नाही. परंतु काँग्रेसच्या नेत्यांना सुद्धा माझी हात जोडून विनंती आहे की आपल्याला जर आपला शत्रूचा पाडाव करायचा असेल तर तुमच्या आमच्यातले गैरसमज या ठिकाणी आपण बसून संपवले पाहिजेत, मीडियासमोर येऊन संपवले नाही पाहिजेत, अशी माझ्यासारख्या कार्यकर्त्याची तरी इच्छा आहे. त्यामुळे सांगली जिल्ह्यातल्या तमाम महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना, खास करून शिवसैनिकांना, कारण सकाळपासून शिवसैनिक फोन करतायत, बापू काय झालं, हा जागा कुणाला सुटली, असं झालं तसं झालं. माझं मत आहे, उमेदवार आणि पक्ष ज्या कुणालाही सुटणार आहे ते घोषित करण्याचा अधिकार हा महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांना आहे, तो त्यांना करू द्यावा. आपण जो उमेदवार असेल त्याचं प्रचंड ताकदीनं काम करून या सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये जे भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये वारं आहे त्या आपण त्या ठिकाणी त्या सर्व जनतेला बरोबर घेऊन, सर्व नाराज पदाधिकाऱ्यांना बरोबर घेऊन आपण यावेळेला महाविकास आघाडीचा झेंडा या सांगली लोकसभेवरती फडकवायचा आहे, एवढा निश्चय करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.